आवाज दे की.
हाय काय कोण घरात? मावशे?
मामा.
काय हो दादा, काय पाहिजे?
अ, राम राम. काय नाही, पल्याडच्या गावाला चाललेलो, जरा पाणी भेटेल का प्यायला?
भेटेल की.
हा, आणि इथं बसून जरा भाकर खाल्लेली चालेल काय?
हा, आओ आत बस की हो.
नाही नाही, <laughs> इथं बसतो आपलं वारवशी.
बर बर बसा. अ, कुरड्या भाजल्यात, देऊ का?
चालेल की, चालेल चालेल.
हा बसा तुम्ही, देते मी. हा बसा.
हां हां हां.
हावऱ्या बोड्याच्या.
अरे ते तुझ्या बाणा बांधली होती गाठाशी.
सोड
हा
दादा ही घ्या
सोड दे इकडे.
हां द्या.
घ्या.
वा वा.
काय लागलं तर सांगा.
होय होय.
अक्षा आवर पटपट. आकाश, अय शाळेत जायचं का नाही तुला? अरे अक्षा पळतोयस कुठं? इकडे बस बघू इथं. इकडे बघ, हे काय साळूत्यासारखं करून ठेवलंय केसाचं. हा काय केसाला तेल नाही काय नाही. हा फणी कंगवा करायला लावतो का नाही मास्तर तुझा? शिंबूड बघतो नाकातला.
काय टक लावून बघायला सर ते
बाण रुमाल आणून दिलेलं कुठं आहे? हरवलंस? काल सारखं घाण करून येऊ नका शर्ट परत.
माझं बाबी असंच तयार करायचं मला शाळेत जाताना.
येणार नाही परत घरात. हा नीट बस आता इथं.
लई कंटाळो तुम्ही.
कसं छान दिसतंय आता माझं बाळ, एकदम गोड हिरू नुसता, होय का नाही? चल चल चल, उभं राहा उभं राहा पटपट उभं राहा. अरे काय आहे तुझ्या शर्टाचं बोचक?
ओ संतोष शेठ, हे हे काय ठेव, बंद कर की वळवळ, किती वळवळ ती. नीट शिकायचं, मास्तर सांगेल ते नीट लिवायचं. काय रडायचं नाही, रडायचं नाही.
नाही.
<laughs> शिकून मोठा साहेब व्हायचंय तुला. हा, हे असं सलाम ठोकण्याचं आयुष्य घालू नको लेका, मार्गी लाग जरा. हा <laughs> जा.
पण पुढे पुढे ते कंटाळले व पेटारे उघडून पाहिनासे झाले. एके दिवशी सायंकाळी शिवरायांनी हिरोजीला आपल्या जागी झोपवले. शिवाजीराजे, संभाजीराजे एका पेटाऱ्यात बसले. पेटारे निघाले.
आहे ए आहे.
हळू हळू हळू.
ठीक आहे.
अगं बया, आहा, माझं लेकरू गोटाच.
हं, मी खेळायला चाललो, मी खेळायला चाललो.
अ- अजून घे की. आ-
ये संत्या, उठ रे.
अहो आता झोपलाय, झोपू दे.
गप. तुझा मास्तर भेटला होता आता. शाळा सुटल्यावर कुठं बोंबलत हिंडत होता रे तू? कुठं फिरत होता? कुठं हिंडत होता? कुठं फिरत होता सांग. सांग, नाही तर पायताना केस काढीन तुझी.
सांगतो सांगतो, बोरं ऐकायला गेलतो.
सांग. बोर ऐकायला कुणी सांगितलं हे उंडग धंदा?
म- म्या सांगितलं.
काय
अहो म्हणलं मळ्यावरून येता येता मी बोरं घेऊन येते ना, शाळा सुटल्यावर इकून येत जा म्हणलं. तेवढंच चार पायक राहते ना हाताशी. आणि तसं बी आपल्यासारख्याचा शाळा शिकून काय उपयोग आहे.
काय म्हणत? शाळा शिकून काय उपयोग आहे? कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? अजून किती दिवस काढायचं हे असं? जमाना कुठं चाललाय, आपण काय करतोय? अजून किती दिवस काढायचं गावाबाहेरच्या उकिरड्यावर असं? तर त्याला बी कुजवते असंच लोकांची पायतान शिव्या खायला. शाळा शिकून काय उपयोग आहे म्हणा. उद्यापासून गप गुमान शाळेत जायचं. गप गुमान शाळेत जायचं.
मी नाही जाणार शाळेत शिकायला.
काय म्हणला? काय म्हणला?
मी नाही जाणार शाळेत अभ्यास करायला.
ए संत्या, संत्या.
सत्या.
त्या दिवशी मी शाळा सोडली आणि बाना हनम्याचा गुत्ता धरला. नंतर आई गेली आजारपणात खंगून. मी कामाला लागलो. बा वॉचमन दिवसभर झोपून असायचा. रात्री तो कामावर आणि मी झोपलेलो. कधी बोलणंच झालं नाही रे आमच्यात. कधी बोलायला गेलो तर आमच्यामध्ये दारूचं मोठं दार उघडायचंच नाही कधी.
आमच्या नशिबाला जो उकिरडा आला तो तुझ्या वाट्याला येऊ नये म्हणून मी सारखा साळा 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 माग लागत होतो. तुझ्या आईला ते कधीच कळलं नाही. आपल्या डोळ्यात देखत आपलं झालं ते आपल्या पोरासोबत आहे बघून काळीज फाटलं माझं.
डोकं थंड करायला बाटली जवळ केली, ती शेवटपर्यंत काय सुटलीच नाही. तुला खरं सांगू संत्या, त्या दिवशी साहेबाच्या वाढदिवसाला साहेबाच्या जागी मी तुला पाहिलं आणि काळजात दाबून ठेवलेली जखम परत बडबडायला लागली. आपला वाढदिवस एकदा तरी कोणी करावा असं लय वाटायचं. सारखा माग लागलो, डोकं फापलंच माझं. वाढदिवस कर, वाढदिवस कर. जीवनपणे जे वाट्याला आलं नाही त्याचा सोस मरणावर तरी कशाला. जाऊ दे, विसरून जा, काढून टाक डोक्यात, लाग तुझ्या वाट्याला.
काहीच करू शकलो नाही रे बा मी तुझ्यासाठी. आत्तापतूर तू म्हणत होतास म्हणून तुझ्या वाढदिवसाचं चाललेलं सगळं, पण आता मला करायचंय तुझा वाढदिवस. आता असा वाढदिवस करतो का नाही जसा तुझ्या साहेबाचा पण झालेला नसेल.
दोघं मिळून करू आपण. हा,
अरे तुला काय झालं रडायला?
ते कांदा गेला डोळ्यात.
आईला. चल
चल.
येतो मावशी. जय मल्हार.